लातूर जिल्ह्यातील त्या वृद्ध दाम्पत्याला शेतकरी संघटनेकडून बैलजोडींची भेट. बैल नसल्याने लातूर जिल्ह्यातील हडोळती गावात एका पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध शेतकऱ्याने बैलाच्या जागी आवताला स्वतःला जुंपून घेतले होते व पत्नी मागे औत हाकत असल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वीच समोर आला होता. त्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटना क्रांतिकारी चे अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी बैलजोडी घेऊन वृद्ध शेतकऱ्यास दिली आहे. याबाबत इतर कोणत्याही पक्षाच्या आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री यांनी पुढाकार घेतला नाही. मात्र तुपकर यांनी याबाबत पुढाकार घेतल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या वृद्ध शेतकऱ्यालाही शेती करण्यासाठी आता बैलजोडींची अडचण नसणार आहे. शेती परवडतच नाही असे या वृद्ध शेतकऱ्याचे म्हणणे आहे. पण वडिलोपार्जित शेती असल्याने ती कसावा लागत आहेत.